सरकारी शाळांचा काय प्रश्न आहे? बऱ्याच सरकारी शाळांना नावच नाही आहेत. तो प्रश्न काय मार्गी लावू शकतो का आपण?
100% तोच देखील विचार आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये या ठिकाणी झालेला आहे की आपल्या शिरूर शहरामध्ये एक 4-5 शाळा आहेत आणि ते नुसते 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर अशा पद्धतीने आपण शाळा ओळखली जातात.
हं. हां, हां.
तर त्या शाळांना देखील चांगल्या पद्धतीचं आपण एक नाव देऊ प्रत्येक शाळेला आणि नुसतंच नाव न देता तर शाळेची मी पाहतोय पहिली सर्व शिरूर शहरातील नागरिक ही मराठी शाळेमध्ये शिकत होते.
हं, हं. बरोबर.
पण आता कॉन्व्हेंट शाळा वगैरे असं तो एक ट्रेंड निघाला आहे. तर त्यामुळं आपली जी मराठी शाळा आहे त्या ठिकाणी पटसंख्या खूप कमी होत चालली आणि त्या त्या पद्धतीने म्हणजे त्यांची चूक नाही की तेवढ्या तशी सोयीसुविधा त्या ठिकाणी भेटत नाही आहे. मग येणाऱ्या काळामध्ये आपण त्या शाळांमध्ये कशा पद्धतीने आपण सोयीसुविधा उपलब्ध करू शकतो त्याचा देखील आपण प्रयत्न करू.
बरोबर आहे. हं, हं.
आणि इंग्लिश मेन काय लोक इंग्लिश मिडियममुळं तिकडे टाकतात, तर आपल्याच शाळेमध्ये कशा पद्धतीने आपल्या इंग्लिशचं त्या ठिकाणी त्या मुलांना शिक्षण देता येईल त्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करू.
हां.
दुसरी गोष्ट, नुसतं शाळेमध्ये शाळेत न टाकण्याचं कारण असं आहे की त्या ठिकाणी 7वीपर्यंतच शिक्षण आहे, तर 10वीपर्यंत त्या ठिकाणी पोरांना कसं शिक्षण भेटेल याचा देखील आपण प्रयत्न करू, जेणेकरून पुढच्या शिक्षणासाठी त्यांना त्रास होणार नाही.
हं. हं, हं.